Aajiche nuske या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
आज आपण 10 महिन्यांवरील बाळांसाठी पौष्टिक अशी खिमटी पावडर कशी तयार करायची ते पाहणार आहोत. पौष्टिक अशी खिमटी बनवण्यासाठी एक वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. ते स्वच्छ धुवून सुती कपड्यावर फॅन खाली एक दिवसभर वाळत घालायचे आहेत. त्यानंतर खिमटीसाठी पुढचं साहित्य घ्यायचे ते म्हणजे अर्धी वाटी पोहे व अर्धी वाटी साबुदाणे, पाव वाटी शेंगदाणे व पाव वाटी डाळवं, 10 ते 12 काजू, 10 ते 12 बदाम, 1 चमचा जिरे, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा, पाव चमचे हळद आणि पाव चमचा हिंग. आता हे सगळे साहित्य आपण छानपैकी भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवून सर्वात प्रथम आपण तांदूळ भाजून घेणार आहोत. तांदूळ लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका पसरट भांड्यात काढून घेणार आहोत. नंतर त्यात साबुदाणे फुलेपर्यंत भाजायचे आहेत. नंतर त्यात पोहे लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. नंतर पॅनमध्ये शेंगदाणे व डाळवं भाजून घेणार आहोत, तेही भांड्यात काढून घ्यायचे आहेत. नंतर बदाम व काजू भाजायचे आहेत. त्यानंतर पॅनमध्ये तीळ, जिरे व ओवा घालूयात, तेही छान भाजून घेऊयात व पसरत भांड्यात काढून घेऊयात. तयार भाजणीत हळद व हिंग घालूया व फॅनखाली थंड व्हायला ठेवूयात. थंड झाल्यावर मिक्सरमधून बारीक करूयात. ही बघा, तयार झाली आपली खिमटी पावडर. तयार मिश्रण तुम्ही 15 दिवस ते महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. खिमटी तयार करण्यासाठी गॅसवर एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे, त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तुमचं बाळ कितपत खाईल त्या अंदाजात 1 किंवा 2 चमचे तयार खिमटी पावडर टाकायची आहे व शिजवून घ्यायचं आहे. खाण्यापूर्वी त्यात थोडंसं तूपही ॲड करू शकता व तयार खिमटी बाळ अगदी आनंदानं खातं. ही पोटभरीची खिमटी तुम्ही लंच किंवा डिनरसाठीही बाळाला भरवू शकता.
अशीच महत्त्वपूर्ण माहिती आणि घरगुती उपायांसाठी वेळ न घालवता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.